Ballapur शहरामध्ये mirzarajajaysingh यांनी बांधलेली घुमटी पाहण्यासाठी आपण आता आलो आहे, जी बालापूर शहरातील रेस्ट हाऊस आहे. रेस्ट हाऊसच्या पुढं आल्यानंतर एक फिल्टरच्या पाण्याची टाकी आहे, त्याच्या बाजूला ही अशी आपणाला वास्तू पाहायला भेटत आहे. आपण आता ही वास्तू वर जाऊन पाहणार आहे. अतिशय सुंदर आणि भव्य असणारी ही घुमटी आहे. तर चला,
काहीच नाही. थंड थंड वाटतं.
महिषा नदीच्या किनारी असणारी ही ऐतिहासिक घुमटी आहे. पाठीमागे धरण आहे, धरणाला लागून ही घुमटी आहे. वरती आल्यानंतर ही अशी पाहायला भेटते. इथं इथे एक पटखेळ दिसत आहेत. तसेच हे समोर जर पाहिलं तर आपणाला ballapur चा किल्ला या ठिकाणावरून दिसत आहे. ballapur किल्ल्यापासून साधारण रेस्ट हाऊस हे अंतर एक ते दीड किलोमीटर आहे व तिथून पुढं आत यायचं आहे नदीच्या बाजूला आपणाला. ही घुमटी आहे, ही वीस खांबावर तोललेली घुमटी आहे. वीस खांबे त्याला. आणि या खांबांची जर रचना पाहिली तर सर्व खांबांची जी रचना आहे ती एक समान आहे.
हो, इतकं ॲक्युरेट कसं निघायचं त्यावेळेस?
पाहिलं तर या बाजूचे चार खांब आहेत, ते सेम म्हणजे एंट्रीगत आहेत असे सेम. तसेच जर या बाजूचे जर पाहिले तेही खांब तसेच आहेत सेम. व या बाजूचे जर पाहिले हे बघा, हे सुद्धा असेच आहेत आणि या बाजूचे हे सुद्धा असेच आहेत, काही बदल नाही सर्व या खांबांच्या ह्याच्यात. आणि ही अशी खालची एक समाधी ballapur किल्ला समोर दिसत आहे. दूरवर जर पाहिलं तर तो ballapur चा किल्ला पाहायला भेटत आहे आपल्याला. धन्यवाद. एक जरा आपण पूर्ण चारी बाजूनी नजर टाकू या घुमटीच्या चारी बाजूनी नजर टाकताना आपल्याला.
आपण पूर्ण घुमटी पाहिली आहे. मिर्झा राजा जयसिंग यांनी बांधलेली ही घुमटी आहे ballapur शहरातील रेस्ट हाऊसच्या बाजूला.
तुम्ही पाहू शकतो माग समाधी दिसत आहे, छत्री समाधी आहे.
ballapur विदर्भातील महत्त्वाचे आणि तालुक्याचे गाव. या तालुक्याच्या गावामध्ये आपणाला अतिशय मजबूत आणि बलदंड विदर्भातील सर्वात मोठा भुईकोट किल्ला आपण याला बोलू शकतो असा ballapur चा भुईकोट किल्ला आहे. ballapur चा भुईकोट किल्ला आणि त्याच्याजवळ असणारी ही घुमटी आज आपण पाहत आहे. अतिशय सुंदर आणि वास्तुकलेचा अद्भुत नमुना आपण पाहू शकतोय. या ठिकाणी आपणाला येण्यासाठी ballapur शहरापासून साधारण दोन किलोमीटर लांब अंतरावर रेस्ट हाऊस आहे व रेस्ट हाऊसच्या पुढं आल्यानंतर एक पाण्याची टाकी आहे, वॉटर फिल्टर पाणी भेटतं तिथं. त्या ठिकाणी आल्यानंतर डाव्या साईडला नदीच्या बाजूला आपणाला जायचं आहे. त्या ठिकाणी आपणाला ही घुमटी पाहायला भेटते. अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाणी असणारी घुमटी वीस खांबावर तोडली गेली आहे व याचा जर आपण पाया पाहिला तर तीन टप्प्यामध्ये ही घुमटी उभारण्यात आली आहे. पहिल्या ठिकाणी थोडासा पाच पाच ते सहा फुटाचा उंचवटा आहे, नंतर दुसरा एक आणि तिसरा एक असा, आणि त्याच्यानंतर ही घुमटी आपणाला पाहायला भेटते. अतिशय सुंदर आणि ballapur शहरामध्ये आल्यानंतर हमखास ही तुम्ही घुमटी करा, न चुकता करा व ही घुमटी पाहून झाल्यानंतर आपण पुढच्या प्रवासाला जावे ही एक विनंती, कारण असा हा अद्भुत ठेवा आपणाला क्वचितच ठिकाणी पाहायला भेटतो. आणि आपलं भाग्यवान आहोत की ballapur शहरामध्ये आणि ही वास्तू पाहायला भेटते. व ह्यासोबत आपण ballapur चा किल्ला तर करायचाच, त्याच्या बाजूला एक प्राचीन मंदिर आहे, ते सुद्धा न चुकता करा, ही एक विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.